दररोज suryadevala जल अर्पण केल्यानं कोणते कोणते फायदे होतात आणि व्यक्तीच्या जीवनात कोणते बदल घडू शकतात, चला या संबंधित माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. suryadevala प्रसन्न करण्यासाठी अनेक पद्धती आणि अनेक मंत्रांचा जप केला जातो, ज्यामुळे मनुष्याचे सर्व रोग दूर होऊ शकतात, त्याला उत्तम आरोग्य आणि सुखसमृद्धीही मिळू शकते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की दररोज suryadevala जल अर्पण करणं हा एक नियम आहे जो एखाद्या व्यक्तीच्या जीवनात मोठे बदल घडवून आणू शकतात. सूर्याची शक्ती इतकी अलौकिक आहे की त्याशिवाय संपूर्ण पृथ्वीही नष्ट होऊ शकते. त्यामुळे suryadev हे प्रकाश, सकारात्मकता आणि इंद्रियांवर नियंत्रण ठेवणारे, शिवाय ऊर्जा देणारे देव आहेत. फक्त suryadevala जल अर्पण केल्यानं सर्व संकट दूर होऊ शकतात. जगातील प्रत्येक समस्येचं समाधान फक्त सूर्यदेवाकडेच आहे असं सांगितलं जातं. सूर्यदेवाची उपासना केल्यानं व्यक्तीचा आत्मा शुद्ध होतो आणि त्याचं मनोबलही वाढू शकतं. त्याचबरोबर रोज सकाळी स्नान करून मंत्रोच्चार करताना सूर्यदेवाला जल अर्पण केल्यास सूर्योदयाच्या वेळी सूर्याच्या किरणांमुळे वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होऊ शकतं. रोज सकाळी स्नान करून सूर्यदेवाला मंत्रोच्चार करत जल अर्पण केल्यानं अनेक फायदे होऊ शकतात. त्याचप्रमाणे कुंडलीतील इतर ग्रहांप्रमाणे सूर्यग्रह शुभ किंवा अशुभ स्थितीत असल्यामुळे जीवनावर त्याचे शुभ किंवा अशुभ प्रभावही पडू शकतात. कुंडलीतील सूर्य शुभ स्थितीत असेल तर आपल्याला समाजात पूर्ण मान, प्रतिष्ठा आणि कीर्तीही मिळू शकते. मात्र कुंडलीतील सूर्य अशुभ स्थितीत असेल तर त्याचे विपरीत परिणामही प्राप्त होऊ शकतात. त्यामुळे जर आपल्या कुंडलीतील सूर्याची स्थिती मजबूत करायची असेल तर ज्योतिषशास्त्रानुसार अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या पाण्यात टाकून सूर्यदेवाला जल अर्पण करण्याचा सल्ला दिला जातो. यामुळे आपल्याला निश्चितच शुभ फळ मिळू शकतं. मात्र अनेक जणांना सूर्यदेवाला जल अर्पण कसं करावं किंवा सूर्यदेवाला जल अर्पण करताना चुकीच्या पद्धतीनं जल अर्पण केलं जातं, यामुळे सूर्यदेवाचा अपमान होऊ शकतो. सूर्यदेवाचा अपमान करू नये, अन्यथा माणसाला अनेक संकटांना सामोरं जावं लागू शकतं. म्हणूनच शास्त्रानुसार suryadev नाराज झाल्यास व्यक्तीची बुद्धी नष्ट होऊ शकते आणि त्याला सर्व बाजूंनी समस्या किंवा अपमान सहन करावा लागू शकतो. म्हणूनच सूर्यदेवाला चुकीच्या पद्धतीने अर्घ्य अर्पण करून त्यांना नाराज करू नये असंही शास्त्र सांगतं. सर्वप्रथम सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्याचा अर्थ काय आहे ते आपण समजून घेऊया. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करणं म्हणजे सूर्यदेवाला भक्तिभावानं जल अर्पण करणं. मात्र आपण हातांची ओंजळ करून सूर्यदेवाला अर्घ्य देत असाल तर हातांची तर्जनी आणि अंगठे एकमेकांना जोडून ठेवू नये, म्हणजेच एकमेकांना स्पर्श करू देऊ नये.
दोन्ही हातांचे अंगठे लांब ठेवावे. तर्जनी आणि अंगठा एकत्र ठेवला तर ती राक्षसी मुद्रा बनते आणि या आसनात सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करणं हे अशुभ मानलं जातं. याही व्यतिरिक्त जर एखाद्या पात्रात पाणी भरून जर ते सूर्यदेवाला अर्पण करत असाल तर ते मात्र सूर्योदयापूर्वीच करावं. नेहमी सूर्योदयाच्या वेळी अर्पण केल्यानं म्हणजेच उगवत्या सूर्याची उपासना केल्यानं नेहमी शुभ फळ प्राप्त होऊ शकतात. शिवाय काही कारणास्तव सकाळी सूर्यदेवाला अर्घ्य देणं जमलं नाही तर दोन तासांनी जल अर्पण करावं. तांबे ही सूर्यदेवाची आवडती वस्तू मानली जाते, त्यामुळे सूर्याला जल अर्पण करण्यासाठी फक्त तांब्याचेच भांडे वापरावे. इतर धातूच्या पात्रात सूर्याला अर्घ्य अर्पण करून काही फायदे होत नाहीत असंही शास्त्र सांगतं. तांब्याचं पात्र सूर्याला अर्घ्य देताना वापरलं असेल तर गंगाजलानं किंवा पवित्र नद्यांचं पाणी भरून या पाण्याने अर्घ्य द्यावं. अर्घ्य कधीही नुसत्या पाण्यानं अर्पण करू नयेत, तर मुख्यतः कोणतेही लाल फूल, लाल चंदन आणि अक्षता पाण्यासोबत पात्रात टाकून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावं. याही व्यतिरिक्त सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्याची योग्य वेळ म्हणजे सूर्य जेव्हा लाल असतो, म्हणजे सकाळी जेव्हा सूर्य लाल दिसतो तेव्हा त्यावेळी अर्घ्य दिल्यानं उत्तम फळ मिळू शकतात. जर एखाद्या व्यक्तीनं सूर्याची पूजा करण्याचा संकल्प केला असेल तर हा संकल्प कधीही मोडू नये. जेवढ्या दिवसाचा संकल्प केला असेल तेवढे दिवस सूर्याला अर्घ्य नक्की द्यावं. संकल्प पूर्ण करता येत नसेल तर असा संकल्प कधीही करू नये. यामुळे सुद्धा suryadev संतापू शकतात. शिवाय श्रीकृष्ण म्हणतात की सूर्यदेवाचा महिमा अपरंपार आहे आणि आपण दररोज त्याचे आभार मानले पाहिजेत. परंतु मुख्यतः रविवार हा सूर्यदेवाचा दिवस मानला जातो. त्यामुळे कुंडलीतून सूर्यदोष काढून टाकण्यासाठी रविवारी विशेषतः सूर्यदेवाचं व्रत करावं आणि सूर्याशी संबंधित वस्तूंचं दान करावं. सूर्यदेवाशी संबंधित वस्तू म्हणजे तांबे, गहू, गूळ, चंदन आणि पिवळ्या रंगाचे कपडे इत्यादी या सर्व वस्तूंचं दान केल्यानं व्यक्तीचे सर्व दुःखही दूर होऊ शकतात. शिवाय धार्मिक मान्यतेनुसार सूर्यदेवाला जल दिल्याशिवाय अन्न ग्रहण करणं हे पाप आहे असं मानलं जातं. शिवाय आपले पूर्वज आपल्याला नेहमी सांगत असत, लवकर निजे लवकर उठे त्यासी आयु आरोग्य लाभे. ही सवय अंगी बाणावी यासाठी suryanamaskar आणि सूर्यदेवाला अर्घ्य देणं या दोन गोष्टींचा शास्त्रात समावेश करण्यात आलाय. सूर्योदयापूर्वी उठून सूर्याचं स्वागत करावं आणि त्याला अर्घ्य द्यावं असा संस्कार हिंदू धर्मशास्त्रात दिलाय. जगाला प्रकाश देणाऱ्या सूर्याचं स्वागत करण्याऐवजी झोपून राहणं हा त्याचा अपमान आहे. याउलट लवकर उठून सूर्यदर्शन घेणं आणि अर्घ्य देऊन त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणं हा संस्कार आहे. अलंकारिता भाषेमध्ये वेद म्हणतात की संध्यासमयी सूर्याला दिलेलं अर्घ्य जलवज्र बनून असुरांचा नाश करतो. त्याचबरोबर विज्ञानाच्या दृष्टिकोनातून बघायचं झालं तर मनुष्याला त्रास देणारे असुर आहेत टायफॉईड, निमोनिया आणि इतर रोग, ज्यांना नष्ट करण्याची दिव्य शक्ती सूर्यकिरणांमध्ये असते. मात्र सूर्याला अर्घ्य देण्याची योग्य पद्धत काय? तर तांब्याच्या कलशात पाणी भरून त्यात लाल फूल, अक्षता आणि कुंकू घालावं.
हे पाणी हात उंचावून सूर्याला अर्पण करावं. राहत्या वस्तीत किंवा आपल्या घरामध्ये सूर्याला अशा प्रकारे अर्घ्य देणं शक्य नसल्यास ताम्हण घेऊन पडीत पाणी घेऊन सूर्याकडे बघत ते पाणी डाव्या हाताने उजव्या हातावर सोडून अर्घ्य द्यावं. नंतर ताम्हणातलं पाणी तुळशीला किंवा अन्य झाडांना टाकून द्यावं. अर्घ्य देताना सूर्यदेवाचे मंत्र म्हणावेत. त्याचबरोबर सूर्याची बारा नावे घेत suryanamaskar घातल्यास आरोग्यही उत्तम राहतं आणि शरीर सुदृढ बनतं. म्हणून रोज सकाळी सूर्याची उपासना करावी. रोज सकाळी सूर्यदेवाला जल अर्पण केल्यानं शरीरात ऊर्जा वाढते. त्याचबरोबर सूर्यदेवाला रोज अर्घ्य दिल्यानं आत्मशुद्धी होऊ शकते आणि शक्तीही मिळू शकते. त्याचबरोबर सूर्यदेवाच्या कृपेमुळे समाजात आपल्याला मान सन्मान प्रतिष्ठाही मिळू शकते. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्यासोबतच सूर्यदेवाचे मंत्र किंवा गायत्री मंत्र सुद्धा पठन करावे. यामुळे व्यक्तीला शक्ती, बुद्धी, ज्ञान आणि देवत्व मिळू शकतं. सूर्यदेवाला रोज जल अर्पण केल्यानं सूर्यदेवाचा प्रभावही शरीरावर वाढतो. त्यामुळे आपल्यातील ऊर्जा वाढते. दिवसभर आपण ऊर्जावान राहू शकतो. दररोज सूर्यदेवाला जल अर्पण केल्यानं आत्मशुद्धी आणि शक्ती प्राप्त होते. शिवाय आरोग्याचा लाभही होतो. याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार पाण्यात हळद टाकून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्यानं विवाह योग जुळून येऊ शकतात. लग्नात येणारे सर्व अडथळेही दूर होऊ शकतात. याचबरोबर सूर्यदेवाला अर्घ्य देताना पाण्यामध्ये लाल रंगाचं साहित्य मिसळल्यानं आपण सूर्याच्या किरणांशी जोडलं जातो आणि त्यामुळे शरीरातील रक्ताभिसरण वाढतं असंही मानलं जातं. शिवाय लाल रंगाची रोळी पाण्यात टाकून सूर्यदेवाला अर्घ्य दिल्यानं सूर्यदोषही दूर होऊ शकतो. मात्र आजारपणामुळे किंवा अन्य समस्यांमुळे अनेक व्यक्ती सूर्यदेवाला अर्घ्य देऊ शकत नाही. त्यासाठी शास्त्रात मानसपूजेची तरतूद आहे. म्हणजे सूर्यदेवाला आपण मनातच अर्घ्य देऊ शकतो आणि जर काही कारणास्तव suryadev दिसत नसेल तर त्यांचं स्मरण करूनही पूर्वेकडे तोंड करून त्यांना अर्घ्य दिलं जाऊ शकतं. पण सूर्यदेवाला प्रार्थना करण्याचा आपला संकल्प कधीही सोडू नये. तर अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्याची योग्य पद्धत सांगितली. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्याचे मंत्र सांगितले, ज्यामुळे व्यक्तीच्या जीवनावर प्रभाव पडू शकतो आणि आपल्या जीवनात अनेक बदलही घडू शकतात. कारण suryadev हे आरोग्य, पिता आणि आत्मा यांचे कारक मानले जातात. भगवान सूर्यदेवाला जल अर्पण करण्याच्या या नियमांचं पालन केल्यानं त्याचे योग्य फळ आपल्याला नक्कीच प्राप्त होऊ शकतात आणि आपल्या जीवनातही अनेक बदल घडवून आणण्यास suryadev नक्कीच मदत करू शकतात. तुम्ही सुद्धा सूर्यदेवाला दररोज अर्घ्य अर्पण करता का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.